अंजुर चौक ते अंजुर फाटा दरम्यान मेट्रो, ॲफकॉन कंपनीचे मेट्रोजवळ रेल्वे ब्रिजवर गर्डर टाकण्याचं काम सुरू आज रात्री 10 वाजेपासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत, तसेच उद्या रात्री 10 वाजेपासून परवा सकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्याकरिता सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी वसईकडून नाशिककडे, नवी मुंबईकडे, JNPTकडे सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी नाका या ठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. सदरची त्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तसेच मुंब्र्याकडून, JNPT नवी मुंबईकडून वसई अहमदाबादकडे जाणाऱ्या वाहनांना गॅमन जंक्शन, खारेगाव टोलनाक्याजवळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने ही माजीवाडा इथून घोडबंदर रोडने अहमदाबादकडे जातील. तसेच नाशिककडून येणारी वाहने वडपा नाका या ठिकाणाहून भिवंडी वाडामार्गे इच्छित स्थळी अहमदाबादकडे जातील. त्याचप्रमाणे मुंबई, नवी मुंबईकडून बाळकुम मार्गे, अंजूर फाटा मार्गे वसईला, अहमदाबादला जाणारी वाहने बाळकुम नाका या ठिकाणी अडवण्यात येतील. सदर ठिकाणी प्रवेश बंद आहे. ते सदरची वाहनं यू टर्न घेऊन माजीवाडा जंक्शन आणि कापूरबावडी जंक्शन येथून इच्छित स्थळी जातील.